नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, ही सुंदर अशी रांगोळी, तर आज आपण ही रांगोळीसोबतच आपलं स्वागत आहे सर्वांचं. आणि तर मंडळी, किती सुंदर अशी रांगोळी आहे ना. रांगोळीला पाहता क्षणी अशी या ताज्या फुलांची रांगोळी मन प्रसन्न प्रसन्न करून जाते बरं का. हे पाहता किती हे गुलाबाची छान अशी रांगोळी, झेंडूच्या वेगवेगळ्या फुलांची मस्त ही रांगोळी सुंदर आहे ना. तुम्हाला आवडली का नक्कीच कमेंट करून सांगा. तर या सोसायटीमध्ये आम्ही आलो आहेत महाराजांच्या पालखीचे दर्शन घ्यायला, जे की आम्ही नेहमीच येतो. तर आता महाराजांची पालखीचा इथं विसावा असतो. पालखीचा विसावा इथे असून इथंच महाप्रसादाचा सुद्धा छान असा कार्यक्रम असतो. आणि इथं पाहू शकता या ठिकाणी अशी सुंदर अशी महाराजांची मूर्ती आहे. तुम्ही सुद्धा पालखीचे या किंवा आपल्या महाराजांचे दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ म्हणा. खूप मस्त असा प्रसन्न हा असं ह्या हे वातावरण आहे आणि खूप भारी असं एकदम वाटतं. भाविकही आता बराच उशिरा मला थोडासा वेळ झाला त्यामुळे, नाही तर भयंकर अशी गर्दी या ठिकाणी असते. तर आता नैवेद्य, प्रसाद, नारळ वगैरे सगळं इथं आता सांग पूजा झालेली आहे. आणि पाहू शकताय कळस किती भारी आहे ना, मस्तच. महाराजांच्या दरबारात आलं की अगदी मन असं हे प्रसन्न होऊन जातं. तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सगळे या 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 सगळ्या असं करतो. श्री
स्वामी समर्थ महाराज की जय.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हॅलो, आहे पंधरा नंबरला आहे, येतोय.
पडला का पाय आता पादुका ठेवलं.
पडले ना, पडले. धरा बरं हे दोन्ही हात लावून ते पाच पैसे त्यांना द्यायचे आता. एकवीसशे पोळ्याला लागले, सहाशे पोळ्या.
कोणी दिले अकराशे मी दिली हॉलमध्ये लोक.
आलं. तर मंडळी, घेतलं की नाही तुम्ही महाराजांच्या पालखीचे दर्शन आणि महाराजांचं? तर तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल की इथं पाद ज्या महाराजांच्या पादुका आहे त्यांचंसुद्धा इथं छान असं दर्शन आम्हाला झालेलं आहे. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आता आम्ही संध्याकाळीसुद्धा जाणार आहोत मंदिरात, तर त्या मंदिराचंसुद्धा मी स लगेचच व्हिडिओ अटॅच करेल. त्या मंदिरसुद्धा खूप सुंदर असं आहे, तर तुम्ही पण नक्कीच व्हिडिओ पहा आणि स्टे ऑन ShitluVlogs.
तर मित्रांनो बघा, आत्ता चाललोय आम्ही मंदिरात. आम्ही थोडं उशिरा आलो तरी बघा खूप जास्त गर्दी आहे. हे तुमच्या युट्यूबरनी सांगितलं व्हिडिओ घ्यायला, रिस्पॉन्स तर काही येत नाही. हो, कारण माझे स्नॅपला तरी बत्तीस हजार फ्रेंड्स वाढलेत.
गप्प आहे काय? तुम्ही पण युट्यूबला फॉलो करा पटापटा. सॉरी सॉरी युट्यूबला सबस्क्राईब
सबस्क्राईब करा हो बाबा. मित्रांनो बघा, एवढ्या उशिरा आलो आहे तरी किती खूप लाईन आहे. आम्ही चालत आहे. बघा गरम होऊ नये म्हणून बघा इथे किती मोठे मोठे कूलर लावले. हे बघा. बाय बाय बाय. इकडे पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. इथून स्टार्ट झाली आमची लाईन.
किती लाईन आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात लाईन आहे.
पाच.
पुढच्या दोन सात लाईन आहे. सात पाच बंद कर.
पाहिलं मित्रांनो किती गर्दी आहे.
तर मंडळी, स्वामींच्या पालखीचं दर्शन तर तुम्ही घेतलं आणि इथं आम्ही आलेलो आहोत महादेवाच्या मंदिरात. रात्रीच्या साडे दहा वाजलेले आहेत, परंतु खूप सारी गर्दी या ठिकाणी आहे. आणि पाहू शकता यामध्ये ना इथं बर्फाची पिंड असते, त्यामुळं भयान अशी गर्दी आहे इकडं. आणि आतमधलं सुद्धा सुंदर असं हे डेकोरेशन जसं जमेल तसं शूट केलेलं आहे. तर एकदा नक्कीच मी तुमच्यासाठी सुंदर असा हा व्हिडिओ घेऊन येणार आहे. गर्दी असल्याने जास्त काही व्हिडिओ काढता आला नाही, दर्शन मात्र छान झालेलं आहे. तर तुम्हाला हे आपल्या महा महाराजांचं दर्शन आणि आपल्या शंभूचं दर्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी घडवलेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.